राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
नाव भारती नागनाथ सोलनकर. या देखाव्याचं 2 महिने झालं तयारी करतोय आणि देखाव्याचं नाव आहे सीताहरण. राम हरणाच्या मागे असं आहे, सीता रावणाला भिक्षा मागते, लक्ष्मण रेषा आखतोय.
हे आहे.
नागेश सोलनकर, 67 NG मेलचाळ, नरसिंगगिरीजी मेलचाळ.
हां.
हा देखाव्याचं नाव सीताहरण. मी गेले 3 महिने झाला हा देखावा जोडण्याचा प्रयत्न करतो आणि आज सक्सेस झालेला आहे. म्हणजे तर हा यामध्ये सीताहरण म्हणजे रावण भिक्षा मागायला येतो, सीता भिक्षा वाढते आणि भिक्षा वाढताना सीतेला रावण पळवून नेतो आणि लक्ष्मण रेषा आखलेल्या असते, त्या रेषेच्या बाहेर जाऊ नको म्हणायला सांगितले असते.
मी आहे.
सीतेला हरण आवडलेलं असते सोन्याचं, त्या सोन्याच्या हरणासाठी मोह होऊन रामाला त्याची मला चोळी करून द्या म्हणून सांगते. तर ती चोळी आणण्यासाठी राम सीते रावणाच्या हरणाच्या मागं जातो आणि तोपर्यंत रावण मायावी राक्षस बनून येतो आणि सीतेला पळवून नेतो. मला एक 3 महिने लागलं आणि ह्या मूर्त्या ज्या आहेत मी ते बांगलादेशवरनं मागवलेले, तिथून मागवलेल्या मूर्ती आहे. समाधान, लोक बघायला येतात वगैरे, छान वगैरे म्हणतात आणि मला हे देखावा करण्याची खूप बऱ्याच वर्षापासून आवड आहे.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.